या जीवावर त्याग करायचा आहे, त्या भगवंताशी आम्हाला एकरूप करायचा आहे. मनाला त्याग करावा लागतो. तुम्ही डायरेक्ट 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 मला प्रसन्नच म्हणाले, हे नवं म्हणून चला जाऊ त्याच्या दरबारी,
हो हो,
नाम घेऊ निरंतरी, नाम घेऊ निरंतरी.
नाम घेऊन.
अभिमानाने सगळ्यांना म्हणून की खरंच आमचं 3 रात्र मला जागरण भजन आहे. आवाजावर 100% नियंत्रण नाही. तुम्हाला आवाज जर माझा झाला असता आज सांगून उपयोगच नाही. कसं तरी भजन व्हावं एवढाच उद्देश आहे माझा. मला तर वाटलं भजनच म्हणता होते की नाही वाटले आज. हा एवढा आवाज, मी पाणी सुद्धा भरून आणलो, इथं पाणी पिलं तर अजून खराब होते म्हणून. एवढा त्याग करावा लागतो. साध्या गोष्ट होत्या का दादा? तुम्ही सगळं होऊन. एवढं करताना सुद्धा आम्हाला लोक डोसक्यावर खापरं फोडाले. माझी बी फोडायला येतो रोज हिंडायला काय काम आहे तुम्हाला म्हणजे म्हणतातच की पोराचे. आता तुम्ही जर पेट्रोल पंपावर दोघीला येणार गेल्या तर बाया घरूनच फोन लावतात, किती वेळ झालं ड्युटी संपल नाही काय तुमची? 12ची ड्युटी होती, 1 वाजले 2 वाजले, तुम्ही काय करत असाल, येईना गेल्या घराकडे काम आहे. हे आशेचे प्रकार तुम्ही तुम्हाला प्रमाण सांगून ठेवलो. हे माया होय, हे अविद्या होय, हे अविद्येला त्याग करावा लागतो. त्याही माऊलीला कळावं लागते आपला माणूस कुठं काही जाणार हो येणार होय, काहीतरी अडचण निर्माण झाली असेल, हे जर कळालं असेल तर सृष्टीचा मोजमाप काढता येते. इकडून या आता या हातावर तुम्ही कोण्या हातावर या, तुम्हाला मी कोण्या हातावर झेलतो. पण तुम्ही पळवाटा काढल्या तर मला तर लई पळवाटा करायचं, मला चांगली मी तर त्याच्यामध्ये
हा
मला ते सांगावंच लागणार. एकदा जर आता तुम्हाला वाटलं पुन्हा काय आपली अशी गमत होऊ नये, गमतीत गमत होऊ नये, आपली गमत होऊ नये. मी तुम्हाला सांगालो आपली गमत झाल्याशिवाय तुमची गमत मी होऊच देणार नाही आज.
हा
तुमची मी गमत करायला आला मुद्दामच आज.
हा.
तुम्हाला काय मोकळं सोडते वाटायला काय बांधू घालतो मला होतो भजन बोलणार. हा तुम्हाला माहित आहे, तुम्ही माझ्या संग भजनाला मी असताना तुम्ही माझ्या समोर बसून होत्या, कोणा कोणाचा आहे कसा कसा दिवा लावती, उगा मला तिकडे नेऊ नका. हा तुम्ही भजन करा चांगलं. आता तुम्ही म्हणल्या मी 100% तुमच्या पुढे जाणार आहे, तुमच्या पुढे जाणार आहे. तुम्ही 100% पुढे जर सोडून द्या, मागं मी येता की नाही वाटायला मला.
इकडे या, तिकडे इकडे जाऊ नका, तुम्हाला लय हसितो अजून पुढच्या पाऱ्यात तर. हा, मी तुम्हाला ना उकरत नाही अजून. मी जर उकरायला सुरू केलो, मला काय म्हणाले पोरं, आज चक बोलून टाकून उद्या तुझा आवाज खराब होते, उद्या तर लई आहे भजन मंगळ म्हणाले, हिसाबानं मन म्हणाले.
हा.
म्हणून मी थोडस बघलो तुम्हाला या बोटाचं त्या बोटाचं खाऊन वाटलं तुम्ही लागू द्या सारखं दिसताय आणि वर त्या भाटकुतळ्या बाईसारखं करायला.
हा.
सांगू काय द्रष्टा
हा.
सांगू
चल द्या.
नाही, इथे जरा बरे वाटायचे महादेव दादा असं.
काय करताय, चल द्या.
भगवान पाटील तर काठी झेपी गोष्ट आहे. देव भावाचा भक्तीमध्ये आनंदाच्या भक्ती विना नाही जीवाची सोडवना, नाही जीवाची सोडवना. त्या भगवंताकडे आम्हाला मागणी मागायचं आहे. आम्हाला काही 200 एकर जमीन मागायची नाही, किंवा आमच्या वावरात लई मोठा ऊस वाहून मागायचं नाही, किंवा आमच्या वावरामधलं त्या काहीतरी म्हणलेत बघा आता ते गंगा आल्यावर सोयाबीन गेले म्हणजे गंगेने सोयाबीन गेले म्हणायचं नव्ह, देवा मला दुसऱ्या वर्षी तर पिकू दे म्हणायचं नव्ह, हे मागायचं नव्ह. तुम्हाला काय देवाकडे मागणी मागायचं म्हणजे तेच मागत बसल्या जमते काय? त्याला ते माहितच नाही, सर्वेच केलं नाही त्याने अजून. तुम्ही भरमतच हा. आमच्याकडे पैसे पडलेत ना लोक खात्यावर,
हा.
असो, हे तुमचा भरम होय. आम्ही गंगथडीचे वा गंगापट्टीचे, आता गंगापट्टी म्हणून तर लय बाऱ्या म्हणले. आता तुमच्या गंगापट्टीबद्दल मी सांगू नवं तेवढं कमी आहे पाटील.
हा.
माझ्या मालवणामध्ये काय काय कसं कसं व्हायलं हे तुम्हाला मुळाच माहित नाही. गंगापट्टीमध्येच खुश. हा, अर्ध्या भीतीपर्यंत पाय वर चढाली तुमची, तुमच्या घरात वर झाली, तुमच्या घरामध्ये वर चढली वर.
हा.
तुम्हाला वाटलं मी गंगापट्टीचा हो, मी अमुक हो, आता कशाला?
आमचा मूळ बाप काय?
हा, तुम्ही घर बांधायला सुरुवात केली, आता घरकुलाची यादी काल नवीन आली, तुमची घरकुलाची यादी सुद्धा येणार गंगापट्टीची व्हा तुम्ही.
हा.
उगं बोलायचं होय, पण ह्या गोष्टीला शोधत असताना, या गोष्टीला परमार्थाची सांगड बांधत असताना, देवाकडं मागणी मागत असताना कसे मागावे, देवाला मागत असताना काय मागावं? देवा या कर्मसृष्टीवर आलो, आम्हाला क्षालन करायचं आहे. आता मूळ मुद्द्यावर थोडस मी काय बोलालो हे लक्षात घ्या की हा मळ क्षालन आम्हाला क्षालन करायचा आहे. मळ लागलेला आहे तो मळ आम्हाला धुवायचा आहे. आणि आम्ही कधी साबण सोड्यानं किंवा आमच्या एखाद्या साबणानं धुतल्यानं मळ जाईना. आमचा मळ आमच्या वाचेने सोडावं लागते, आमचा मळ आमच्या वैखरी वाचेने धुवावं लागते. तर हा मळ धुता येत नाही तर धुता येत नाही. आम्हाला बोलका शंकोबा म्हटलंय. आणि म्हणून ऐकावी संत जनाची आनंदाच्या भक्ती विना नाही जीवाची सोडवना, नाही जीवाची सोडवना.
हो हो.
जीवन आनंदापासून हो केला रे मायेच्या स्वाध्यानी, केला रे मायेच्या. लोक आपल्यावर आधीच खापरं फोडालेत, म्हणजे येईन एखादी बार चिठी केलं तर काय होते म्हणून. तुम्ही आमच्यामध्ये काही थोडं टाकायचा प्रयत्न करू नका. बघा तुम्ही चिठी घेऊन दुसरी बार आमच्या संघ. आता तुम्हाला वाटलं आमची इथून तिथून लाईन लावता म्हणाले की नाही, तुमच्यापेक्षा दोन पोरं तरी हाताळायला गेलं तर मी भजनालाच येईना, भजनालाच येईना म्हणलो. पुरी पटी जमा करून घेऊन या.
हा.
हा, तुम्हाला काय वाटत बोलता बोलता त्याने बोलले म्हणून बोलवलं बरं, आमच्या विषय बोलले ये ना धोडा टाकायचं आमच्यामध्ये.
हा.
मी सहज म्हणून गेलो बाबा, आमचे दोन दोन इकडे दिंड्या गेले.
हा.
आणि दादा तुम्ही माधव दादा तुम्ही परत बरं बघले आम्हाला ज्ञान पाटला. आमचा रोजचा संबंध होय, मी स्वतः गाडीमध्ये बसून आतीने काढून दिले तिला. हा, आमचं तसलं नव.
हा.
आणि त्याला बोललेली ती गोष्ट तुम्ही तिकडे नाही आल्या, म्हणजे यायच्यात कसं तरी फुटपाडावं, थोडी खराब होय म्हणा तेव्हा. तुम्हाला वाटलं आनंदराव असं का म्हणाले, त्याला एक भरम आहे. तुम्ही आमची, तुम्हाला वाटलं भगवान पाटील, तुम्हाला माहित आहे, जाणून बुजून बोलल्या माईकमध्ये बोला म्हणून. आता तुम्हाला आमची सगळी चाल माहित आहे, आम्ही कशी आहात ते माहित आहे, आणि तुम्ही कशी आहात ते मला चांगलं माहित आहे. तुमच्या तळपायापासून तर डोसक्याच्या केसापर्यंत तुम्हाला ओळखतो मी.
हा.
हा, ह्या सगळ्या गोष्टीचा लेखाजोखा आपल्याकडे आहे. पण मला काय म्हणायचं आहे, मूळ शोधायचं आहे, आपल्याला मूळ मुद्द्यावर बोलायचं आहे, या जीवावर त्याग करायचा आहे. या जीवावर त्याग झाल्यावर या भगवंताची प्राप्ती होते, असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. तुम्हाला वाटलं मी असं केलं ना तसं होते, तसं केलं ना असं, मी काहीच करू देणार तुम्हाला आजच्या प्रसंगी. तुम्हाला बोलू न बोलावं तितकं बोलावं, कमीच बोलावं, असं बोलावं तसं बोलावं, मला तर लई बोलणं येतं, तुम्ही किती बोला, तुमच्यापेक्षा 7 पटीने दुसऱ्या पाऱ्या जर बोलणार तर मला म्हणा तुम्हाला काय बोलायचं ते बोला, मोकळं सोडलं तुम्हाला. तुम्हाला काय बोलायचं ते बोला, तुम्हाला काहीच येणार म्हणलं तरी हरकत नाही. होय माझं
हा.
मग तुम्हाला काय काय येते ते मी तुमची दावून लावतो पुन्हा आता, है की नाही?
हम्म.
असं भजन म्हणत असताना भजनावर नियंत्रण असणं गरजेचं आहे, एक मूळ मुद्दा आहे. आणि मी काय म्हणालो हे लक्षात आणून घेणं गरजेचं आहे. तुम्ही म्हणाल्या की भांडण करायचं नव्ह, मी त्याच्यामधला नव्ह, मी काय हो का त्याच्यामधला?
हम्म.
भजन चांगलं होते म्हणून बाबा दादा चांगले, बरोबर आहे. भजन चांगलं हो, आता काय भांडण घ्यायचं आहे का? भांडण होय आपलं परमार्थाचं, भांडण होय आपलं मायेचं आणि मनाचं, भांडण होय सृष्टीचं. तुम्हाला हे सृष्टी सोडणार ना लो, एक पारा तर सोडणार, दुसऱ्या पाऱ्यात बघू तिकडं चर्चा केल्याच तर जर तुम्हाला वाटायला बऱ्याच जणांसंग गेलो, बऱ्याच जणांसंग विषय ऐकलो, मी सांगतो, मी म्हणालेले तुम्हाला सांगता येईना.
हा. हा.
मी तुम्हाला अभिमानानं म्हणून नाही बरं, किंवा तुम्हाला येईना तर असंही म्हणणार नाही, हे बी बघा. पण मला काय म्हणायचं आहे तुम्हाला जमना.
मी फार खुर्चीनं गमत करतो पुढच्याची, म्हणजे कोणीही हातावर होऊ द्या, ते हात आपल्याकडे आहेत म्हणून.
हा.
ऐका ही संत जनाची, ऐका ही संत जनाची, देव सत्यात रमला, देव भावाचा भूक भक्तीमध्ये बाजार भरवा प्रपंचाचा, नफा काढावा देवाचा, नफा काढावा देवा. आपण ऐकले एका भजनावर दोन विषय राहिला, मला माहित आहे, ही काय नवीन भजन मला नाही, कोणाला कसं करायचं ते मला माहित आहे म्हणून मी आधी आलो, कोणी भिवून येण्यात आधी, पण मी तशामधला भजन्या नाही.
हम्म.
घरून जर गाडी निघाली कोणी पांगीला दाबायला आजकाल, कोणी कुपशात घालायला गाड्या, कोणी मारुदारा भजनेची पद्धत बरं तुमच्याकडे माहित नसेल तुम्हाला सांगून ठेवतो. आता यायला माहित आहे पण येणं हटकून मला येतच. अहो मोरी यायला लई जर भीतात, मला तर वेगळंच वाटलंय आज. मला कोणीतरी फोन केलाय, मी लबाड बोलणार नाही आणि लबाड बोलणार भजने नाही हो. 5 वाजता फोन आहे आलाय, भगवान पाटील गावात गेले म्हणले.
हा.
आता 5 वाजता गेलेत म्हणल्याला पोराला शिवाय आलो म्या, निघाला भगवान पाटील गेले म्हणून आपल्याला शिवाय गावातले लोक म्हणलो. मला वाटले अजून कुणी कोण चिठ्ठी होती, काही गेलीत काही बदल असंही वाटते की आता आम्ही उद्या घरला जाणार नाही, इथून डायरेक्ट आम्ही त्या माळसावरला जाणार, तसंही होते की. म्हणजे आम्हाला काय वाटलं 100% असं झालं असेल, गेले असतील वाटले, तरी पण आम्ही विचार केला का कुठला केला नाही. आता तुम्ही मला मोठं भाऊ ठरविल्या, आता तुमच्या माहितीच तो सांगालो, तुम्ही मन उचलताना सुद्धा मोठेपणानं केले आहे. तुम्हाला लई भानगडी टाकलो नाही म्हणण्यापेक्षा टाकलोच नाही अजून बी. आता इथून टाकतो आता. हा का टाकतो? स्थूल देहाची मांडणी करत असताना, सृष्टीचा मोजमाप काढत असताना लई जणांचं डोकं खाले आणि या गोष्टी कळायचं म्हणलं तर त्याला ज्ञानदृष्टी लावावी लागते. सूक्ष्म गुरुमार्ग लावा लक्षे दुर्ग हाती घेऊन या ज्ञान खरग, त्याला म्हणतात. हे खूप गोष्टी आहेत. माझा आवाज एक चालला आलाय दादा, आणि आवाज चालल्यामुळे येईना पेटीला बाजूला येणार, म्हणून मी मोकळं मोकळं सांगून चालू होता. बघूत वेळेनुसार जर येणे थरपड काही केले मग वावर होय गंगतडीचं मी अमुक करतो टमुक करतो जर म्हणले, निश्चित मी त्या गोष्टी तिला करू देणार नाही, एवढं तुम्हाला सांगणार आहे. आता हे काय झालं? हा बाजार भरायचा आहे प्रपंचाचा आणि नफा कोणाचा काढायचा आहे? देवाचा. या कविकर्त्याचं म्हणणं काय आहे? बाजार भरावा प्रपंचाचा, नफा काढावा देवाचा, नफा काढावा देवाचा. आम्हाला बाजार कोणता भरायचा आहे? आम्हाला एखाद्या पाव किलो वांगे जर घ्यायचं असेल उमरीच्या बाजारात रमेश पाटील, तर चष्मा लावून बघता वांग किडेलं आहे की नाही की. मात्र बरोबर आहे. म्हणजे वांग किडेलं आहे की नाही की म्हणून एवढा शोध करता कशासाठी? परपंचासाठी. त्याच्यासाठी प्रमाण आहे. मी का म्हणालो, जैसे कंदुक्षाचे चित्त ठेवीपाशी सकळाचे रमत, तैसेची भजनी असावे साम चित्त, तेने पावे जगदात्मा.
हो
जैसे कंदुक्षाचे चित्त ठेवीपाशी सकळाचे रमत, तैसेची भजनी असावे साव चित्त, तेने पावे जगदात्मा म्हटलंय. त्याच न्यायाप्रमाणे बाजार हा प्रपंचाचा भरवायचा आहे, नफा आणि देवाचा काढायचा आहे.
हा.
आता प्रपंच परमार्थ साधतील दोन्ही तयाची निर्वाणी सुख होई म्हणा. खूप काही गोष्टी बोलायसारख्या आहेत. म्हणून कोण विना कंसा हो, नाही देहाचा रे भरोसा, नाही देहाचा रे भरोसा.
ऐका ही संतजनाची, ऐका हो संतजनाची, देव सत्यात रमला की. आता याचा थोडस तुम्हाला उजळा करून जातो पुढे भगवान पाटील. देव हा भावामध्ये का म्हणलोय? आम्ही भाव करालो काय? आम्ही देवावर भाव करालो काय? मुळीच नाही, मुळीच नाही. का नाही? अभाव करालो आम्ही. देवदेव म्हणून करालोय, परमार्थ म्हणून करालोय, पण आमची जर इथली जागा सुटली की त्याला वेगळं रूप द्यायला आम्ही. ह्याला भाव म्हणणार. हे भाव नव, भावाचे प्रकार वेगवेगळे सांगितले महाराजांनी. 7 प्रकारचा भाव आहे. साताच्याही पलाड आपल्याला अभावाचे प्रकार सांगितले, परवर्ती निवृत्तीचा प्रकार सांगितले सार विचारामध्ये. भावाचा भाव कसा असावा आणि भाव निर्गुण असताना कसं करावं हे सुद्धा शोधणं गरजेचं आहे. हे भाव होय, या भावामधून आम्हाला भावाचं नीट लक्ष द्यायला गरजेचं आहे. म्हणून ऐका ही संतजनाची, देव सत्यात रमला ऐकी, देव भावाचा मुख आनंद नाम स्मरण करिता सर्व कार्य सिद्ध होता, सर्व कार्य सिद्ध. हे कार्य आपल्याला सिद्ध करायचं असेल तर त्या मनाला त्याग करावा लागते, त्याग, आणि त्या मायेला आवरण घालावं लागते. हे जर कळत असेल तर प्रसन्न करायचं नाही. प्रसन्न करणं म्हणजे माझ्या वावरामध्ये 100 टन ऊस व्हावा म्हणणं होय, हे की नाही? प्रसन्न करण्याची बाब वेगळी, त्याग करण्याची बाब वेगळी. त्याग करावा लागणार आहे. हे त्याग जर झाला तर हिसाब लागते, नाहीतर हिसाब लागणार आपला. आणि बघू तर पुढच्या पाऱ्यामध्ये, हो की नाही?
अखंड नाम स्मरण करिता हो, शेवटी होय मोक्षाची प्राप्ती, शेवटी होय मोक्षाची. अखंड नाम स्मरण करिता हो, शेवटी होय मोक्षाची प्राप्ती, शेवटी
होय मोक्षाची.
ऐका ही संत जनाची, ऐका ही संत जनाची, देव सत्यात रमला, देव भावाचा रूप. आदरणीय माझे देवा दत्ताची किमया न्यारी, घेऊन जातो मोक्षाच्या द्वारी, घेऊन जातो मोक्षाच्या. देवा दत्ताची किमया न्यारी आहे, म्हणून आम्हाला त्याग कसा करावा लागतोय? मायेची सोडवण करावी लागते. अविद्या हे रांड माया, केली जीवाचं आशा लागली पाठी, काही केल्याने ना. अविद्या हे रांड माया, ही अविद्या माया रांड आम्हाला ज्या आहे, तिला त्याग करून आम्हाला भगवंताशी एकरूप करायचं आहे. एकाच पदामध्ये चार प्रमाण येतात. हे त्याग जर आम्ही केले, निश्चित आमच्या जीवाचं हित होणार आहे. माया आम्हाला नाही तो. मायेचं वेगळं रूप आहे. ती माया वेगळी, इथं बसवणारी माया वेगळी, येऊन घालणारी माया वेगळी, हे मायेचे लक्षण होतं. या सगळ्या गोष्टीला त्याग करायचा आहे. हे त्याग झाल्याशिवाय जीवाची सुटका होत नाही. म्हणून देवा दत्ताची किमया न्यारी, घेऊन जातो मोक्षाच्या द्वारी, घेऊन जातो मोक्षाच्या. चार गाव भगवान पाटील गेले का? येणारा वेळ पसंत कसा येते, याला जास्त ओळख नाही तुमची. आमचा रोजचा स्वभाव आहे बाबा दादा. म्हणजे चार जरी गाड्या असतील, यदा कदाचित हीच कैद होई वधवानी.
हो, हो.
गुरुदासाची आली नमनाती, गुरुदासाची आली नमन. ऐका ही संत जनाची, ऐका हो संत जनाची, देव सत्यात लायकी, देव भावाचा मुखी.